नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Live. पाहूयात सातारा लोकसभा मतदारसंघाची आत्ताची सर्वात मोठी बातमी. सातारा लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीचा उमेदवार कोण असेल या घडामोडीला प्रचंड वेग आला असून आज सकाळी मंत्री गिरीश महाजन यांनी खासदार उदयनराजे भोसले यांच्या जलमंदिर पॅलेसला अचानक भेट दिली. संकटमोचन म्हणून खरं तर महत्त्वाची कामगिरी जोपासणारे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते गिरीश महाजन हे अचानक आज सातारमध्ये आले आणि जलमंदिर पॅलेस इथं खासदार उदयनराजे भोसले यांची कमराबंद चर्चा केली. खासदार उदयनराजे भोसले यांना भारतीय जनता पार्टीचं उमेदवारी मिळणार का याबाबत सर्वत्र चर्चा सुरू असताना अचानक गिरीश महाजन यांनी दिलेली भेट ही खूप महत्त्वपूर्ण आहे. कमराबंद सुरू असलेल्या या चर्चेतून खऱ्या अर्थानं उदयनराजे भोसले यांना भाजपनं तिकीट नाकारलेलं आहे असं एकंदरीत समोर येत आहे. सातारा जिल्ह्याची ही महायुतीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच अजित पवार गटाला जाण्याची अधिक शक्यता आहे. यामुळं खासदार उदयनराजे भोसले यांनी कोणतंही चुकीचं पाऊल उचलू नये यासाठी खरं तर गिरीश महाजन या ठिकाणी आलेले आहेत का अशी एक चर्चा सर्व कार्यकर्त्यांच्यात आणि सातारा जिल्ह्यामध्ये सुरू आहे. कारण गेल्या काही दिवसापासून पूर्वी खासदार उदयनराजे भोसले यांचे कार्यकर्ते अत्यंत आक्रमक झाले होते, उमेदवारी का जाहीर केली नाही या संदर्भात. मात्र आता गिरीश महाजन यांनी अचानक भेट दिल्यामुळं खऱ्या अर्थानं संपूर्ण जो राजकीय वातावरण आहे ते संपूर्ण ढवळून निघालेलं आहे. आणि खासदार उदयनराजे भोसले यांचे खरं तर अजूनही दोन वर्ष बाकी आहेत खरं तर राज्यसभेचे, आणि यामुळं कदाचित भारतीय जनता पार्टी उदयनराजे भोसले यांना तिकट तिकीट नाकारू शकतं. आणि या संदर्भातच खरं तर आज गिरीश महाजन यांनी प्रत्यक्ष येऊन ही चर्चा केलेली दिसते आणि यामुळं मोठ्या प्रमाणात राजकीय उलथापालथ या ठिकाणी मोठी पाहायला मिळत आहे.